तरी सुद्धा मी स्वतःहून त्या आंदोलकावरती एकही तक्रार दिलेली नाही. मी कोणाला पकडा म्हणून सांगितलं नाही. उलट अनेकांची नावं मी वगळण्याचं काम केलं. आणि मला आपल्याला जाहीरपणे सांगायचंय, अजूनही कोणाचं नाव त्या ठिकाणी संबंध असताना आला असेल तर निश्चितपणानं मी ते वगळण्याचाच प्रामाणिक प्रयत्न करीन. मी ती लेखी माझं पत्र त्या ठिकाणी देईन. परंतु मी असं काय पाप केलं होतं, मी असं काय वक्तव्य केलं होतं की ज्याच्यामुळं माझं घर जाळलं गेलं, माझ्या भावाचं बीडमधलं घर जाळलं गेलं. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या आमच्या नाती त्या ठिकाणी होत्या. अक्षरशः मागच्या दारानं पळून जावं लागलं. हे काय आंदोलन करण्याची पद्धत आहे का? ही रीत आहे का? प्रत्येकाला आपलं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि घरादारात जाळणं ही कुठली संस्कृती आहे? तरी सुद्धा मलाच बदनाम केलं गेलं. सांगितलं गेलं की मी केसेस केल्या. त्या प्रकाश सोळंकेची जर तक्रार कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये असेल तर तुम्ही जाहीरपणाने मला सांगायचं की तुम्ही मला उद्या भर चौकामध्ये फाशी द्या. एवढं नुकसान होऊन सुद्धा मी तक्रार केली नाही साधी. पोलिसांनी स्वतःहून गुन्हे नोंदवले, कारण माझं घरच जाळलं गेलं नव्हतं. कॉलेजचे नुकसान केलं, नगरपालिका जाळली गेली, पंचायत समिती जाळली गेली, सरकारी कार्यालय जाळली गेली. गुन्हे तर नोंद होणारच आहे, पण त्यात माझा हस्तक्षेप नव्हता. मी कोणाचंही नाव घेतलं नाही, कारण ही पोरं माझ्या नातवंडाच्या वयाची होती, ही पोरं माझ्या मुलासारखी होती. त्यांना गुन्हेगार करण्याचं पाप मी आयुष्यात करणार नाही आणि केलेलं नाही.